नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पीक विम्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहे. मित्रांनो, ह्यावर्षी कंप्लेंट कशी करावी याच्यावर आपण चर्चा करणार आहे. दावा कसा करावा याच्यावर पण चर्चा करणार आहे आणि यावर्षीचे पीक विम्याचे नियम याच्यावर पण चर्चा करणार आहे. व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण अशीच तुम्हाला माहिती नवीन नवीन भेटत जाईल. चला मित्रांनो, तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ह्यावर्षी एवढी नुकसान झालेली आहे शेतकऱ्यांची, तर विचारता सोय नाही. शेतकरी मरणाच्या दारामध्ये आणि ह्या सरकारने पूर्ण पीक विम्याच्या जे नियम होते ते सर्व काढून टाकलेले. नियम कसे होते मागच्या वर्षीचे ते, की जर अतिवृष्टी झाली तर आपल्याला दावा करता येत होता. दावा म्हणजे 24 घंट्याच्या आत, 72 घंट्याच्या आत आपल्याला आपल्या विम्याचा दावा, म्हणजे आपल्या पिकाचं नुकसान झालं आहे बुवा असा दावा करत येत होता, म्हणजे कंप्लेंट करता येत होती. पण ती ह्यावर्षी नाही आहे. ह्यावर्षी काय आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा, आपण पूर्ण चर्चा आज या व्हिडिओमध्ये करणार आहे. 24 घंटे 72 घंट्यामध्ये आपल्याला दावा करता येत होता आणि त्या साहेब लोक आपल्या शेतामध्ये येऊन आपला पंचनामा करून आपले नुकसान तिथं दावत होता आणि त्याच्यामध्ये थोडा ना कुठे ना कुठे शेतकऱ्याचा फायदा होत होता. पण ह्या सरकारने ह्यावर्षी 1 रुपयाची जी योजना होती ती बंद करून अजून पुन्हा शेतकऱ्याचं नुकसान केलेलं आहे. ते म्हणजे जो नियम होता दावा करण्याचा, कंप्लेंट करण्याचा, तो त्यांनी काढून टाकलेला आहे. मित्रांनो, एवढं नुकसान शेतकऱ्याचं ह्यावर्षी या सरकारनं केलेलं आहे. घोटाळे त्यांनीच केले, घोटाळे त्यांनीच केले आणि त्यांनीच नियम बदलवले. मित्रांनो, एवढं सोपं नाही आहे शेतकरी होणं. मित्रांनो, ह्यावर्षी तुम्हाला सांगतो, त्यांनी ते ह्यावर्षी कुठलंच कंप्लेंट करायचं काम नाही आहे, टेन्शन घेऊ नका. फक्त आता एकच काम करायचं आहे. कंपनीवाले, विमा कंपनीवाले, कृषी विभाग, तलाठी, मंडळ अधिकारी ज्या टायमाला शेवटणी कापणी प्रयोग म्हणतात त्याला, उंबरठा उत्पन्न, भरपूर भाषा आहे त्या. तुमच्याकडे असं आठवतं का तुम्हाला, ते लोक आले ना असे पट्ट्या बांधल्या शेतामध्ये, लाल पट्ट्या, आणि तिथं त्यांचं ते वजन काटा पण असतो. तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे ते. फक्त आता त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे आणि गाव प्रतिनिधी त्यांनीसुद्धा लक्ष द्यायचं आहे आणि शेतकऱ्यांनी प्रत्येक गाव प्रतिनिधीला सांगायचं आहे की शेवटची आणेवारी, पैसे आणेवारी म्हणतात त्याला, आणेवारी 45%च्या आत आपल्याला लावायची आहे मित्रांनो.
अधिकाऱ्यांकडून जिथं ज्या शेतामध्ये नुकसान भरपूर झालेलं आहे त्या शेतामध्ये त्यांना घेऊन जायचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्या अधिकाऱ्यांना जिथं नुकसान झालेलं आहे तिथं आणेवारी काढायला लावायची, तिथं पीक असो किंवा नसो इथं आणेवारी काढा. आपल्याला एकच ही मागणी करायची आहे. आणि 45%च्या आत, तसं तर 50%च्या आत पण चालते, पण नुकसान भरपूर झालेलं आहे, नुकसान भरपूर झालं आहे, तिथं 40-30% पाहिजे, पण ते लावत नाही. व्हिडिओ लक्षात घ्या, ते लावत नाही, त्यांना दबावात टाकायचं आहे मित्रांनो. आणि गाव प्रतिनिधींना पण सांगतोय, आता शेवटचे तुमच्याकडे आहे, आता निवडणूक जवळ आलं आहे, हे काम तुम्हाला नक्की करायचं आहे. गाव प्रतिनिधी आणेवारी पैसे आणेवारी शेवटची आणेवारी 45%च्या आतच लावायची आपल्याला, तरच आपला पीक विम्याचा मार्ग मोकळा होणार आहे आणि 100% फायदा हा पीक विम्यातून, कारण तो आपला हक्काचा आहे, हक्काचा पीक विमा सोडायचा नाही आहे. हे सरकार तर आपल्याला काही देऊ शकत नाही, सरकार काही देऊ शकत नाही आपल्याला, सरकार 8,000च्या वरती देऊ शकत नाही, पण आपण जी रक्कम भरलेली आहे पीक विम्याची तो हक्काचा आहे मित्रांनो, ती आपल्याला ह्या शेवटच्या आणेवारी उंबरठा उत्पन्न म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे त्यांच्याकडून 45%च्या आत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान जय किसान.